की मराठी शाळा सक्षम करण्यासाठी मराठी शाळांना भरीव अनुदान अनुदान मिळाले पाहिजे, तसेच वेत वेतनेतर अनुदानही वेळेवर मिळाले पाहिजे. तर आम्ही ह्या विषयाला घेऊन काही शिक्षक संघटनांशी, त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली की बा शाळांचे जे विषय आहेत, कारण मराठी शाळा बंद होत आहेत आणि पालकही मराठी शाळांमध्ये मुलांना टाकायला मागे पुढे करतायत, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ह्या विषयाकडे, कारण मराठी शाळा टिकला टिकली तर मराठी भाषा टिकणार आहे आणि मराठी भाषा येत असेल तर ती सार्वजनिक ठिकाणी बोलली जाणार आहे. तर जिथं मूळच मराठी भाषा आहे, शाळा आहे, तर तिथेच जर शाळा बंद होत असतील आणि मराठी शाळांमधून शिक्षण जर मिळणार नसेल तर पुढे अडचणी होणार. म्हणून आत्ताच्या ज्या शाळा आहेत त्यांना आम्ही भरीव अनुदान, वेतनेतर अनुदान अशासाठी मागतो आहोत की त्या शाळा ज्या सी बी एस ई बोर्डाच्या शाळांना जी मान्यता दिली जाते तर त्या शाळांच्या लेवलला, त्यांच्या पातळीवर जर मराठी शाळांना आणायचं असेल, म्हणजे तिथं चांगली प्रयोगशाळा किंवा तिथलं चांगलं लुक, म्हणजे त्या शाळाचं गेल्यावर वाटलं पाहिजे की बा मी मुलं शाळेत आले, त्यांना चांगलं खेळायला मैदान, तिथे जे शौचालय असेल ते चांगलं असायला पाहिजे. तर ह्यासाठी जो खर्च येतो किंवा बिल्डिंगचा खर्च येतो तर तो खर्च कुठेतरी शाळांना मिळाला पाहिजे, तरच मराठी शाळा सक्षम होतील. कारण शाळांची फी किती असते मराठी शाळांची, तर त्याच्यामध्ये शाळा प्रशासन कसं चालवणार, तर तिथे वेतनेतर अनुदान मिळालं पाहिजे, अशी आमची ती मागणी आहे.